नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यातीचे नोटिफिकेशन निघाले काय, त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावे. कांदा निर्यात कुठे होणार, किती होणार आणि या ठिकाणी कधी होणार, त्या संदर्भात नोटिफिकेशन काय निघालं, काय त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी आदेश निर्णय जी आर निघाला, सविस्तर नोटिफिकेशन निघालं, बातमी आपण बघत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळपास बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर तर सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर शकता onion एक्सपोर्ट्स म्हणजे कांदा निर्यातीचे नोटिफिकेशन निघाले. सर्वांचे लक्ष लागून असलेल्या बांगलादेशला कांदा निर्यातीचे नोटिफिकेशन अधिसूचना या ठिकाणी अखेर केंद्र सरकारने काढले आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने सोमवारी म्हणजे चार तारखेला काढलेल्या नोटिफिकेशनमध्ये संयुक्त अरब म्हणजेच अमिराती, यू ए ई आणि बांगलादेशला मिळून चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यातीस मान्यता दिली आहे. बांगलादेशला या ठिकाणी पन्नास हजार टन आणि या ठिकाणी बघितलं U S U A E या देशाला या ठिकाणी चौदा हजार चारशे टन कांदा निर्यात करणार आहे. मूळ निर्यात बंदी कायम ठेवून केवळ मित्र राष्ट्रांना विनंतीवरून ही कांदा निर्यात होत असल्याचं शेतकरी संघटनासह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त यामध्ये केली आहे. कारण की या ठिकाणी तुर्तास या ठिकाणी यांचाच कांदा शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करत नाही. नाफेड व एन सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदी केलेला सरकारने कांदा यांचाच कांदा हे निर्यात करणार. फक्त या ठिकाणी त्याला या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो <clears throat> काहीतरी ज्या ठिकाणी एकंदरीत त्यांचा कांदा इतकाच कांदा पाठवला जाईल फक्त मित्र देशांना त्यांच्या विनंती अर्जानुसार. आणि राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड म्हणजे एन सी ई एल या कंपनीमार्फत केवळ यू ए ई आणि बांगलादेशला निर्यात होणार आहे. यात बांगलादेशकरता पन्नास हजार टन आणि यू ए ई करिता चौदा हजार टन चार चौदा हजार चारशे टन कांदा निर्यातीला मान्यता दिली झाली आहे. यू ए ई करता चार टप्प्यात निर्यात होणार असून याकरिता दर तिमाही छत्तीसशे टनाची निर्यात मर्यादा घातली आहे. बांगलादेशातील निर्यातीसाठी एन सी ई ए ही केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाशी सल्लामसलत करून या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो निर्यातीची रूपरेषा ठरवणार आहे. कांद्याच्या निर्यातीवर बंदी असली तरी भारत सरकार मित्र राष्ट्रांना त्यांच्या विनंतीनुसार विशिष्ट प्रमाणात कांदा निर्यातीला परवानगी देते आहे. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच या संदर्भात काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडा. मित्र देशांना कांदा निर्यात करताय, शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करून नव्हे तर नाफेड आणि एन सी एफच्या जो काही पूर्वी कांदा खरेदी केलेला कांदा आहे तो कांदा निर्यात करताय, मात्र शेतकऱ्यांचा त्यामध्ये काहीही फायदा बघायला भेटत नाही. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. तर भेटूया पुढील मध्ये. धन्यवाद.